स्प्रेडइट दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. सध्या राज्यातील सोयाबीन उत्पादक शेतकरी चिंतेत, कारण हमीभावापेक्षा कमी दरानं सोयाबीनची विक्री होते. शेतकऱ्यांसह विविध शेतकरी संघटना देखील आक्रमक. महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदासाठी पाच नेत्यांची नावे चर्चेत. यामध्ये विश्वजित कदम, यशोमती ठाकूर, सुनील केदार, विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात या नावांचा समावेश. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात धावत्या स्कूल बसमधील आगीचा थरार समोर. यावेळी पस्तीस मुलांचा दोन शिक्षकांच्या प्रसंगावधानामुळे जीव वाचला. ही घटना सिल्लोड तालुक्यातील आमठाणा गावाजवळ घडली. भारत ऑस्ट्रेलिया गाबा कसोटी अनिर्णित. पाचव्या दिवशी मुसळधार पावसानंतर घेतला निर्णय. मालिका एक एक अशी बरोबरी. सध्या राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत, कारण वाढत असणारे कांद्याचे दर अचानक घसरत आहेत. याचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसणार. अखेर यंदाच्या साहित्य अकादमी पुरस्कार सोहळ्याची घोषणा. ज्येष्ठ साहित्यिक आणि समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळ यांना यंदाचा हा साहित्य अकादमीचा पुरस्कार जाहीर. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रमुख शरद पवार एकवीस तारखेला शनिवारी बीड दौऱ्यावर. शरद पवार मस्साजोग गावी जाऊन मृत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची भेट घेणार. छगन भुजबळांच्या या नाराजीनंतर आता त्यांची नाराजी दूर करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून हालचाली सुरू. अजित पवार, राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल आणि प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे लवकरच छगन भुजबळांची भेट घेणार. टीम इंडियाचा फिरकीपटू आणि अल्पावधीतच अष्टपैलू म्हणून नाव कमावलेल्या आर अश्विनने निवृत्तीची घोषणा केली. ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या तिसऱ्या कसोटी सामन्यानंतर आर अश्विनने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली..